नमस्कार मित्रांनो, जय श्री गणेश. तर मित्रांनो, आज गणेश चतुर्थी आहे. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी आज माझ्या ताईच्या इथं आलो होतो तेलंगणामध्ये. तिथे मला बघायला भेटलं की प्रत्येक घरी तेलंगणा सरकारकडून गणपती बाप्पा हा भेट दिला जातो. तर आपण बघूया, पॅकिंग करून आहे गणपती बाप्पा. जय श्री गणेश. हे तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर गणपती बाप्पा आहे. ह्या गणपतीमध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे हे गणपती काळ्या मातीपासून बनवलेलं आहे आणि खूपच सुंदर आहे. आणि जेव्हा आपण हे गणपती बाप्पाला आपण विसर्जन करतो तेव्हा ह्यामध्ये रोप उगवतो. विसर्जन आपण जेव्हा करतो कुंडीमध्ये, तर त्या कुंडीमध्ये एक रोप उगतो, एक झाड उगवल्या जातो. जसं की गणपती बाप्पाचं विसर्जन केलं, त्यानंतर त्याच्यातून रोप उगवतो. तर बहुतेक गणपती बाप्पा जेव्हा बनवला गेला तेव्हा त्यामध्ये एक रोप उगवावे त्यासाठी त्याच्यामध्ये बीसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ह्यामध्ये एक कुंडी दिलेली आहे छोटूशी, ज्यामुळे आपण विसर्जनच्या दिवशी त्या कुंडीमध्येच गणपती बाप्पाला आपण विसर्जन करू, जेणेकरून या कुंडीमध्ये रोप उगवल्या जाईल. जय श्री गणेश. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. जय श्री गणेश, जय हो गणपती बाप्पा.